नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या योजना मार्गदर्शन या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. तर बंधू भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल एक नवीन अपडेट आलेला आहे. तर ते काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी बंधू भगिनींनो, आपण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र महिला सशक्तीकरणासाठी सुरू करण्यात आलेली एक योजना आहे. या योजनेद्वारे महिलांना पाठबळ देऊन त्यांना त्यांच्या विकासासाठी संधी निर्माण केली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे नवीन अपडेट. या योजनेअंतर्गत आजपासून पस्तीस लाख भगिनींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर बंधू भगिनींनो, ही होती आजची नवीन अपडेट. तेव्हा बंधू भगिनींनो, अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील तर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, याची काहीही काळजी करू नका. आणि ही योजना निरंतर चालू असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कसलीही काळजी करण्याची गरज नाही. तेव्हा बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.